स्वागत आहे मित्रांनो तुमचं BBS lover YouTube चॅनलमध्ये. तर आज आपण जातोय मंगरूळ गावामध्ये. तर तुम्हाला तर माहिती आहे मंगरूळ गावामध्ये काय धमाका असतो दरवर्षी. तर आपली KTM गाडी उभी आहे आणि आपला टेम्पो तिकडे उभा आहे मंडपाचा. तर व्हॅन दोघा मणेरला आहेत आज. तर आमच्या गावाला त्रिशूल बसवलेला आहे मित्रांनो नवीन महादेवाच्या मंदिरावरती. तर चला, आपण टाईम वेस्ट न करता डायरेक्टली आपण मंगरूळमध्ये पोहोचू. तर सर्व बँड आलेले आहेत आता, तीन चारच बँड बाकी आहे. श्रीकृष्ण आणि मोहिनी ब्रास बँड अंमळनेर येण्याच्या बाकी आहे, कारण की ते जवळ आहे, त्याच्यामुळे काही विषय नाही, ते लेटच येतील. तर चला. तर मित्रांनो, आपण गाडी वॉशिंगसाठी आणलेली होती. तर समोरच पंपावरती श्रीकृष्ण म्युझिकल डिझेल भरण्यासाठी लागलेला आहे. तर आपण फटक्यातच आपण गाडी धुवू पटकनी आणि लगेच बँडसोबतच जाऊ. तर मित्रांनो, श्री लक्ष्मी बँड बांबूरोडची गाडी लागलेली आहे डिझेल भरण्यासाठी आता. तर इकडे त्यांचा 407 आहे वाटतं, हां, त्यांचाच आहे. CRP वगैरे भरलेले आहेत. तर ही पण गाडी आता मंगरूळमध्ये येते. तर फायनली मित्रांनो, आपण आता पोहोचलेलो आहे मंगरूळ गावामध्ये. तर हा बस स्टँड चेहरा आहे. तर सर्व पोरं बँडची वाट बघताय. तर मित्रांनो, साई बँडची गाडी आलेली आहे. तर बँडची गाडी मागे आहे, तर येते बँडची गाडी पण. तर पिकअप गाडी आलेली आहे पुढे. तर आपले सबस्क्रायबर आहे. तर चला, पुढच्या बँडकडे जाऊ परत आपण. तर मित्रांनो, तो साई बँडची गाडी पण आलेली आहे. तर CRP setup लावण्याचं काम चालू आहे. तर आता जवळपास सर्व बँड आलेले आहेत. तर मित्रांनो, श्रीकृष्ण बँडची आयसर गाडी आलेली आहे. तर नाना भाऊ आणि ते बसलेले आहेत पुढे. तर बँडची गाडी पण आलेली आहे मागे. तर मित्रांनो, हिंदी केसरी मित्र मंडळाचे सर्व पोरं जमलेले आहेत आणि साई बँडचे वाट बघताय सर्व पोरं. तर समोरून श्री लक्ष्मी बँड बांबूरोड येतोय. तर किलर 302 आहे. तर आता श्री लक्ष्मी बँडची गाडी आलेली आहे. आपले श्रीकृष्ण बँडचे आर्टिस्ट लोक सर्व उभे आणि आपले गणूदादांचा काल बड्डे होता. तर गणूदादा, हॅपीवाला बड्डे, बाशी खुशी. तर समोरच आपल्या श्रीकृष्ण बँडची गाडी मित्रांनो, श्रीकृष्ण बँड आणि
आणि आपले BBS lover.
त्यांचा पण व्लॉग चालू आहे, त्यांच्या पण चॅनलला सबस्क्राईब.
तर साई बँड या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी श्रीकृष्ण बँड आहे. तर दोघांमध्ये जबरदस्त टक्कर होणार आहे मित्रांनो यावर्षी. तर मित्रांनो, रॉकस्टार बँड आलेला आहे 88. तर न्यू गाडी मित्रांनो यांची. तर मित्रांनो, आपण आता स्वर सम्राट 1001 नंबरच्या गाडीकडे आलेलो आहे. तर रेडी होत आहे आर्टिस्ट लोक आणि अण्णाच बँड पुढे गेलेला आहे, तर तिकडे पण जाऊ आपण आता. तर मित्रांनो, अण्णाच बँड रेडी होतो, इथं शार्पी शो लावत आहे गाडीला. तर अण्णाच बँडचा निजामपूरमध्ये मागच्या वर्षी दणका होता, तर यावर्षी पण मंगरूळ गावामध्ये दणका होणार. फर्स्ट टाईम अण्णाच बँड मंगरूळ गावामध्ये आलेला आहे मित्रांनो. तर मागच्या वर्षी पण ऑर्डर देणार होते, पण बुकिंगमुळे कॅन्सल झाला होता बँड. तर रेडी होतो बँड. तर तोपर्यंत आपण दीपक बँड कलंगी यांच्याकडे जाऊन येऊ आता. तर मित्रांनो, माथ्यावरती दीपक बँड गलंगी आहे आणि दीपक बँड गलंगीचे पिकअप ड्रायव्हर आहेत. तर अक्षय भाऊ चित्ते यांच्या मुलाचा बर्थडे पण आहे आज. तर मागच्या वर्षी पण दीपक बँड गलंगी या समोरच्या गेटमध्ये, म्हणजे या जागेवरती होता असा माझा अंदाज आहे. तर श्रीलक्ष्मी बँड पण आलेला आहे आणि महाराष्ट्र बँड पण वरती माथ्यावरतीच आहे. तर माथ्यावरती चार बँड लावलेले आहेत. मित्रांनो, महाराष्ट्र बँड पण आहे मंगरूळमध्ये. तर यावेळेस मंडळ चेंज झालेलं आहे महाराष्ट्र बँडचं. तर मित्रांनो, श्री म्युझिकल बँड शिरूळ यांची पण गाडी आलेली आहे आता. तर या ठिकाणी थोडं भांडण पण चालू आहे. तर मित्रांनो, शिवबाबा बँड आलेला आहे आता. तर मंडळाकडे जातोय बँड. तर मित्रांनो, नेक्स्ट पार्टमध्ये आपले जेवढे काही बँड आहेत बाकीचे वाजवताना, तर ते नेक्स्ट पार्टमध्ये दिसतील तुम्हाला. तर नेक्स्ट पार्ट बघा आपला. तर जय खानदेश मित्रांनो.